नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे, ज्यामध्ये राज्य सरकार M P S C मार्फत वीस हजारपेक्षाही जास्त पदांची भरती करणार आहे आणि ही जी भरती आहे ही दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. तर यासाठी तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. म्हणजे या वीस हजार भरतीमध्ये तुमचा नंबर येण्यासाठी तुम्हाला सातत्यपूर्ण अभ्यास करणं गरजेचं आहे, कन्सिस्टंटली या ठिकाणी या प्रोसेसमध्ये राहणं गरजेचं आहे. तर या ह्याच्यामधून तुम्हाला डेफिनेटली जी तुम्हाला पोस्ट पाहिजे ती डेफिनेटली मिळू शकते. तर या संदर्भात या ठिकाणी राज्य शासनामार्फत या ठिकाणी ही न्यूज आहे की ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सेवा प्रवेश नियमावली तयार करण्यात येत आहे. सेवा प्रवेश नियमावली. आता सेवा प्रवेश नियमावली जे आहे त्याच्या सुधारणेसंदर्भात बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये राज्यात ओके लवकरच नव्या पद्धतीने नोकर भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. ओके, आणि सुमारे सुमारे सत्तर हजाराहून अधिक पदांची भरती टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. म्हणजे सरकार या ठिकाणी सत्तर हजाराहून अधिक या ठिकाणी काय करणार आहे की भरती करणार आहे. ओके, तर आणि यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून सुमारे वीस हजार पदे आणि या ठिकाणी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाबाहेरील पदांचा समावेश असणारी पदे असणार आहे. ओके, तर ही वीस हजार पदे जे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जाणार आहेत आणि भरती प्रक्रिया राबविताना आवश्यक कौशल्ये, सेवा प्रवेश, पात्रता आणि कामाच्या स्वरूपानुसार निर्णय घेण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. यामध्ये मुख्य सचिव उपस्थित होते. या सगळ्या बाबी. आता राज्य शासनाच्या सेवा प्रवेश नियमावली सुधारणेसंदर्भातील निर्णय लवकरच मंत्रिमंडळ बैठकीत घेतला जाणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी ही जी भरती प्रक्रिया आहे ही प्रोसेस सुरू होणार आहे. आता मुद्दा आहे की M P S C मार्फत वीस हजारपेक्षाही जास्त पदाची जी भरती आहे ती या ठिकाणी इथं होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आतापासून चांगल्या पद्धतीने प्रिपेअर करणं गरजेचं आहे. स्वतःचा प्लॅन बनवा आणि या ह्याच्यामध्ये अगदी बेसिकपासून अभ्यास करा. आणि तलाठी जी भरती आहे ती सुद्धा M P S C मार्फत होणार आहे. त्यामुळं यामधले जे काही स्ट्रक्चरल चेंजेस होणार आहेत किंवा होतील तर ते सुद्धा तुम्हाला अडॉप्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सध्याच्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी इतर ज्या सरळ सेवा आहेत, कंबाईन आहे किंवा राज्यसेवा आहे, या परीक्षेवर तुम्हाला या ठिकाणी फोकस करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला जी पोस्ट पाहिजे त्यावर तुम्ही फोकस करणं हे गरजेचं आहे. आता त्यासाठी DIRECTION ACADEMY विविध प्रकारचे कोर्सेस आपण लॉन्च केलेले आहेत आणि हेतू आहे की या ठिकाणी ग्रामीण भागाचा जो विद्यार्थी आहे त्याला या ठिकाणी या कोर्सच्या माध्यमातून एक ऑथेंटिक माहिती मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण ऑनलाईन कोर्सेस लॉन्च केलेले आहेत. Already offline batches at Chhatrapati नग छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू आहे. तर ऑनलाईनमध्ये कंबाईन पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षेची बॅच अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी कंबाईन स्पेशल पूर्वपरीक्षेची बॅचसुद्धा अवेलेबल आहे. अगदी माफक शुल्क आहे. तर या बॅचमध्ये सर्व सिलेबस कव्हर होईल. त्याचबरोबर राज्यसेवा पूर्वपरीक्षेची स्पेशल बॅचसुद्धा आपण लॉन्च केलेली आहे. ठीक आहे, त्याचेसुद्धा शुल्क अगदी माफक आहे. त्यामुळं येणाऱ्या राज्यसेवेमध्ये पास होण्यासाठी एक या ठिकाणी एक प्रकारची माइलस्टोन बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व lectures, P D F notes, test series सर्व गोष्टी इथं अवेलेबल असणार आहे. तर या सगळ्या सुविधा ज्या आहेत ह्या डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहे. तर यामध्ये तुम्हाला M P S C राज्यसेवा असेल, यू पी एस सी असेल, कंबाईन किंवा सरळ सेवेचे सर्व कोर्सेस जे आहेत ते डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवर उपलब्ध आहे. त्याचबरोबर या ठिकाणी की तुम्हाला विविध प्रकारच्या अपडेट्ससाठी डायरेक्शन अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ठीक आहे, तर अभ्यासाला लागा, एक चांगली संधी दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. तर या ठिकाणी की आणि योग्य मार्गदर्शनासाठी तुम्हाला डायरेक्शन अकॅडमी जॉईन करायची आहे. Let's join Direction. Thank you, all the best.